हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणीनं, ह्या का रातच्यापासनं त्या राजूला हुडाकतोय आम्ही. राजू काय गावायला तयार नाही, कुठं आहे कुणास ठावं. त्या तसल्या पावसात बघा रात्री तर भावा बहिणीनं मी नावी तर त्या आवीला सुद्धा भांडला होता, गुचकू गुचकू घेतला त्या आवीला. तरी ते म्हणला मी नाही येणार बघाय त्याला, जाऊ दे, मला भांडतोय, मला गुचाकतोय. तर मी म्हणलं चल बाबा, भाव हाय आपला, चल. तेव्हा का भावा बहिणीनं रातभर आम्ही हिंडत होतो दोघं. आख वर कुठं ना वर कुठं पालतं घातलं, पण काय तो गावला नाही. परत कुठं झोपला बिपला असेल म्हण. हा का आता सगळे रानं वन सगळी पालती घालून आलो, काय कुठंच गावा नाही तो. मग आता आलोय हुडकून बघा त्याला. आता असला कुठं तर येईल, नाही तर मग बसल तसं. आमचा बी जीव पाकडून गेला. तर भावा बहिणीनं ह्या का अन्न नाही का पाणी नाही, काय सुद्धा अजून केलं नाही. पण इतकं येड्यावाने कुठं भावा बहिणीनं करतात का? त्याचा संतुलन मानसिक त्रास त्याला होतोय की त्याचं संतुलन हलतंय. पण आम्हाला कावं त्रास आजारी खुजाराला. बरं आता आपण एक आय हाय हे हाय म्हणून हिंडतो ही, आणि ते झालं ते झालं. आणि परत त्या गरवारे सरवारे ती पिंकी, त्या पिंकीचं सुद्धा हलवानवाद चालल्यात. आता ती तिला रात्री विचारलं की तुझ्या इकडं आलाय का, हे झालाय का, तर ती म्हणली नाही आव आलं माझ्याकडं. भावा बहिणींनो, आता करायचं काय? मग आता तिला बी धक्का बसलाय. आता भावा बहिणीनं का ती मायरूला घेऊन ती पण आली या. तर आता तिच्या पण उलट्या ही झाल्या वाटतं. म्हणजे किती माणसांना त्रास होतोय सांगा की भावा बहिणीनं. एक तर त्यांना म्हणलं ना की तुम्ही घर सोडत जाऊ नका, हे नका, तुम्ही कुठं बी गेला की भांडणं करता, की तुमची भांडणं होते ती. मग आता पिंकीला कळू नाही का हो भावा बहिणींनो की आपल्या नवऱ्याची ही असली सवय हाय, ही हाय. मग आपण अवघाड्या सावगाड्याला हाय, आपलं लहान लेकरू हाय, ह्या माणसाच्या नादालाच लागाय नको, जायचंच नाही ना कुठं. आता भावा बहिणींना आपण होता होईल एवढा प्रयत्न करून आपण सांगायचा प्रयत्न करायचा असतं ही. तर आता ते ऐकत बी नाही ती आणि काहीच नाही ती, त्यांच्या मनाचंच असतं. मग भावा बहिणींना मी लक्ष काढून टाकते की का आपलं ऐकत नाही तर कशाला सांगायचंय. मग असा त्रास भावा बहिणीनं कुणाला होतोय सांगा बरं. आता ती अवघाडली सावगाडली, आता ती निघाली वाटतं इकडं की तिला फोन घ्या बाया कुठं गेलाय काय माहिती. तरी भावा बहिणीनं लय घाबरायसारखं आपण काय सांगितलंच नाही. फक्त मी काय विचारलं की तुझ्या इकडं आलाय का त्यो, तर ती म्हणली नाही, कुठं गेल्या. तर बाई म्हणलं ते तसली मुडकी तुडकी गाडी घेऊन कुठं गेलाय काय, आम्ही बी हुडाकतोय, हे आम्हाला गावाना. तर भावा बहिणीनं रातभर त्या पूनमला बी झोप नाही बघा.
त्या पूनमला बी सारखाच फोन मी करायची की कुठं परत तिकडं जेवढे जेवढे नातेवाईक आहे तेवढ्यांना फोन केला की आलाय का, आलाय का, आलाय का, तर नाहीच म्हणतात भावा बहिणींनो. मग आता काळजी लागल का नाही? आईला बी काळजी लागणार, बहिणींना बी लागणार, बायकोला बी लागणार, सगळ्याचाच म्हणजे असा पकारडा झाल्यावाने होतोय का नाही भावा बहिणींनो? मग आता ह्याच्या संतुलनला काय करावं लागेल आणि काय करायचं? हां, आता ते पिंकीला घालवाय कोणच आलं नाही वाटतं. तिचा म्हणलं भावाला घेऊन यायचं, नाही तर आयला, नाही तर कुणाला तरी घेऊन यायचं अगं संगतीला. तर आता ती तिला गाड्या गावानात वाटतं. मग आता भावा बहिणीनं काय करायचं, कसं करायचं, कोणाची मन काळजी करायची सांगा की. आपल्या मागं आपलं दुखणं बाहिणं, आपल्याला कुठं संस्थान जाय ना हे व्हायना, तरी बी भावा बहिणीनं तसल्या परिस्थितीत मी ते हुडाकतोय आम्ही त्याला. पण आता असं वाटतंय की बसला असेल कुठं किंवा काय. आता त्याच्या मित्रांना ह्यांना सगळ्यांना म्हणजे सगळ्यालाच आम्ही विचारतोय, पण नाहीच म्हणते ती. मग आता काय करायचं? तर म्हणलं कवा त्याचा राग शांत होईल, हे होईल, कवा त्याच्या डोक्यात घर येईल किंवा कवा घर दिसल किंवा त्याची ती मायरो ही जेव्हा त्याच्या डोळ्यासमोर दिसल तेव्हा येईल. म्हणलं आता काय पेकाळलो आम्ही बी हुडकून हुडकून. आणि अन्न पाणी त्यो बी खायना आणि दुसऱ्याला बी खाऊ द्यायना, काहीच व्हायना भावा बहिणीनं. आता एवढा मोठा गडी त्याने नाही अन्न पाणी खाल्ल्याव, ते सारखं असं भया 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 करत कुठं बी हिंडल्याव आपल्याला तरी खाऊ वाटतंय का भावा बहिणींनो? म्हणून हो का त्याला रात्री जेवाय दिलं, ती फेकलं आमच्या घरात आणून, मला नाही तुझं खायचं, नको तुझं. आता भावा बहिणीनं आपलं काळीज आहे हे आहे, त्याला काय का व्हायना, कसा का कराना, येड्यावाने करू काय करू, पण खापी म्हणलं तू येडा हो दगडी हान, पण पोटाला खाकी म्हणलं. तर म्हणला नाही खायचं. आणि तेव्हा का तिथनं जे गेलाय ते तपासच नाही. आता किती वाजल्यात बघा बरं. आक गाव ना गाव हे सगळं पालथं घालून आले मी. तर सगळ्याला विचारलं, हे नाहीच म्हणतात बाबा आमच्याकडं आलाच नाही, आमच्याकडं आलाच नाही. मग आता कुठं झाड धरून बसलाय का झुडूप धरून बसलाय काय सांगता येत नाही गडे भावा बहिणींना आम्हाला. म्हणजे आता त्या पिंकीला बी काळजी तिकडं, आम्हाला बी काळजी इकडं, परत ते बहिणींना बी काळजी. म्हणजे असं बिगर टेन्शनचं आणि बिगर काळजीचं हाय कोण सांगा बरं भावा बहिणींनो. पण आता ह्याने नाही वा असं करायला पाहिजे. आणि मग त्याला काय होतंय आणि काय नाही, आणि ते सांगत बी नाही ह्या कोणाला घडा घडा, नुसतं गप्पा ल्यावाने ते नुसतं ते मट माणूस कसं असतं अंग तसं करणार, तसंच हिंडणार आणि काय त्याच्या मनाला येईल तीच करतंय आणि काय करतंय भावा बहिणीनं. काय असलं असतं का हो कुठं? जगू द्यावे माणसं सुखाने, आपण बी जगावं, दुसऱ्याला बी जगून द्यावं. हा, त्या बहिणींना बी काळजी, सगळ्यालाच काळजी. म्हणजे एक माणूस करतं, एका माणसाला त्रास झाला म्हणजे अख्ख्या कुटुंबाला त्रास असतो हो भावा बहिणींनो. हां, आता त्यांनी बी खाल्लंय पिल्लंय का नाही का ह्याच्या काळजीनं आल्यात ते मायरो तिच्या संग. आणि काय करायचं? असू द्या भावा बहिणीनं, काय आता आपण काळज घट्टच करायचं, घट्ट. कवा त्याचा राग शांत होईल, हे होईल, तवा बहिणींकडं तर जाईल, नाही तर इकडं तरी येईल, नाही तर कुठं तरी बसल येड्यावाने बसू द्या. आता काय आपण तरी काय धंदा कठाय काय ही भावा बहिणीनं. मी तर बिगर जेवता गोळ्या खाल्ल्या त्या, तर मला चक्कर यायला लागली की ह्याला म्हणलं चल बाबा घरी मला घेऊन, पडीन इथं कुठं तरी मी चक्रून. हिंडावं तरी कुठवर, कुठं कुठं हिंडावं भावा बहिणीनं. मुलकाचं ऊन तर लई लई ऊन आहे, नुसतं लई उकाडतं या. आणि नुसता का मी सकाळी म्हणलं काय करावं, आपल्या इथली दुकानं बी बंद आहे ते ही, तर जरा अडचणी आल्या ते ह्या गावात, म्हणून भावा बहिणीनं दुकानं बंद आहे ती. तर काय आपल्याला गोड तेल हे आणायचं होतं, पण आता ती सगळं कार्यक्रम झाल्या मग ती उघडत्या दुकान. तर मग म्हणलं आणू, करू काहीतरी कालवणाला ह्याला खाऊ. आता आपला नुसता पांढरा भात केलाय, ते काय ते आवी खातोय नुसता भात, त्याला हुडकून हुडकून दमला आवी बी. ते आता लागलाय नुसता पांढरा भात करा खायला. बा बहिणीनं नुसतं कालवणाला ह्याला आहे, पण ती कुठल्या ना कुठल्या ह्याच्या वाटून नडतंच की. तर आपल्याला आता गोड तेल नाही, ते एक ना एक दुकान लावलं या, म्हणजे सकाळपासूनच लावल्या दुकानं. कवा उघडते रे तवा येईल बघायला. तर असा चाललाय बघा त्रास डोक्याला, काय करायचं. मला तर काय म्हणत्या डॉक्टर की तुम्ही लई टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही लई टेन्शन घेऊ नका. आता भावा बहिणींनो कसं नाही टेन्शन घ्यायचं, कोणाचं म्हण नाही टेन्शन घ्यायचं. एकाचं नेटकं नेटकं झालं की दुसऱ्याचं आहेच, दुसऱ्याचं नीटनेटकं झालं की तिसऱ्याचं आहे. पण हे राजूचं म्हणजे लईच अवघड झालं आहे भावा बहिणींनो.
त्याला म्हणते जिथं सुख शांती आहे, जिथं हे आहे, तिथं तरी नीट राहावा की बाबा तुम्ही खावा. हा, आता हे कुठंच नीट राहणार, ते नुसती भांडणंच करतात, भांडणं करतात. आणि कवा रात बी म्हणा ते इरीत बी म्हणा, कवा बी पळायचं, कुठं बी राहायचं, हे भावा बहिणीनं शोभतंय का हो? हा, जरा आपलं बी डोकं चालवावं, आपला बी मेंदू चालवावा की कशापासनं काय असतं, कशापासनं काय आहे. तसलं नाहीच बाय, तसलं सोडून दिलंय. आणि भावा बहिणीनं आम्ही आईच्या नात्यानं नीटनेटकं सांगायला लागलं का नाही की बाबांना असं नाही करायचं, तसं नाही करायचं, तर आम्हालाच काय म्हणायचं, हा ग बसा तुम्ही लय हुशार. म्हणजे आम्ही हुशार नाही, तीच हुशार आहे ती. त्यांनी त्यांच्याच मनाचं आणि त्यांच्या मनाचंच करायचं. बरं आपलं काळीच राहतंय का? असं फाडफाड करतच की काय माणसाला हे झालं म्हणजे हे. आता केवढाला गज होतं भावा बहिणीनं, लय मोठाला गज होतं, ते बघूनच माणूस हादारतंय. तेव्हा का तसल्यात पडला पडला का कोणी धडकावला, आता आपण तरी काय बघाय गेलोय का? पण त्या गाडीचं तर त्याच्या खिळखिळं झालंय. मग हे वाचला किती नशीब मोठं म्हणावं लागल. आ आणि मग का असं होतंय, का तसं होतंय, असं देवधर्म करावा, देवाकून बघावं काय अशा अडचणी येत्यात. मला माझ्या घटना आली की भावा येते, भावा आले की माझ्या इथे काय भानगड ही. अरे ती ती बघा, मी म्हणते अरे ती बघू आपण कोणचं तरी बघू. मी बी 2 महिनं झालं किती गोळ्या औषधं खाते, मी बी नीट व्हाय नाही. अरे देवा धर्माचं बघू, काय बघू, काय आडवी काडे आहे ते. मग मला काय म्हणतात, जातो तू बघ जा, तुला काय आडवी काडे आहे ते तू बघून याचा, आम्हाला नाही काय. मग सांगा भावा बहिणीनं, ह्यांच्या पुढं कसं बोलायचं आणि काय बोलायचं? हा, अक्कलच बंद होते यांच्या पुढं. काय बोलावं ह्यांना, काय शिकवावं ह्यांना, काय सांगावं, अजिबात डोकं चालत नाही भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, ही सुशिक्षित आहेत, त्यांना शाळा शिकवली, ही केली. आता आम्हाला एक आमच्या आईबापाने शाळा नाही शिकवली म्हणून आम्ही राहिलो अडाणी. मग मी काय म्हणते, अरे नीट बोलायचं, शांत बोलायचं, शांततेत सांगायचं की असं झालं तसं झालं. तसं नाहीच बाया, प्रत्येकाला जर आपण नीट बोलायला लागलं की अरे असं तसं की त्यांचं जे चालू होत्यात फटफट्या ते बंदच नाही, बंदच नाही तर ते आपलीच अक्कल बंद होते त्यांच्या पुढं. नुसतं बोलायचं हिवरून, अहो कसं बोलावं, नाही मी असं करणार, नाही मी तसं करणार, तू सांगते ते बराबर आहे, असं नाही तसं नाही. माझं लय वाईट लागतं अहो मी सांगितलेलं. मग भावा बहिणीनं मग तुम्ही म्हणता की हाय का वळा हे, मग आपण वळण लावाय जातो, हे करतो, पण आपल्याला नाही व डिमांड नाही कोण आपलं ऐकत. म्हणून असं वाटतं की तुमच्या लागाने तुम्ही आता काय जरी झालं भावा बहिणीनं तर आपलं नुसतं काळे फडफडायचं न वरडायचं न आरडायचं, ह्याच्या पलीकडं आपण काय आहे. पण यातना कुणाला भोगायला लागतंय, सोसाय कुणाला लागतंय, ज्याची त्यालाच लागतंय ना. आणि मग माणसाने ऐकावं, सांगितलेलं हे व्हावं. जरा कुठं जायचं नाही म्हणलं हे की आपण रोखावं, ती वेळ टाळावी का नाही भावा बहिणीनं? का आपण वाईट सांगतो का? कुठली आई कुठल्या बहिणी ही वाईट सांगताल का? नाहीच ना. मग त्यातून बी जरा शांतता घ्यावी, जरा समोरच्या माणसाचं ऐकावं, हे ही व्हावं का आपलंच आपलंच खरं करायचं का? आणि स्वतःच्या मनाने कुठलं होतं का भावा बहिणीनं? चार माणसाचं ऐका बी ऐकाय बी लागतं, हे बी होतं, चार माणसांचं डोक्यात बी घ्यायला लागतं. त्यावेळेस कुठल्या बी गोष्टी नीट होत्यात, नीट चालतं. पण ही तर तसं नाही, ही तर जे ते मालक मनाचाच झालाय. <coughs> आता रातच्यापासून आम्हाला त्रास आहे, रातच्यापासून आम्ही त्याच्यासाठी कुठं कुठं हिंडतोय, कुठं कुठं उडाकतोय. पण आता आला बिला हे झाला की म्हणणार, हो तुम्हाला लय माया माझी, आणि तुम्ही लय मला हे केलं, आणि तुम्ही लय मला ते केलं, हा का असं. मग त्याला नाही काय बोलायचं आपण, नाही बघितलं बाबा, नाही आमची माया तुझ्या, आम्ही नाही तुला बघितलं, आम्ही कशाला तुला हुडाकतोय, आला ना तोपला तू, मग बस गप आपला. कुठं होता म्हण बी विचारायचं नाही आणि कायच नाही आणि कायच त्याला नाही बोलायचं. ज्यादा बोलायचंच नाही भावा बहिणीनं, वाढवायचंच नाही. बर बाबा तू शहाणा आहे ना, असू दे, बस आपला सुख शांती खापी बस, काहीतरी डोक्यात आण दुसरं चांगला विचार, एवढं त्याला बोलायचं, दुसरं नाही काय बोलायचं.